sambhajinagar कारागृहातील पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया रद्द करण्यात आलेली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचं कारण देत अचानक ही भरती प्रक्रिया रद्द केलेली आहे. दुसऱ्यांदा पोलीस भरतीच्या तारखेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. बाहेरील जिल्ह्यातून आलेल्या विद्यार्थ्यांना त्यामुळे चांगलाच मनस्ताप सहन करावा लागतोय. प्रशासनाने भरती प्रक्रियेचा खर्च भरून देण्याची मागणी आता केली जाते.
कारागृह पोलीस भरती प्रक्रिया sambhajinagar आत सुरू होती. अ, याच ठिकाणी नऊ जुलै अ, नऊ जुलै रोजी या भरती प्रक्रियेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र काही कारणास्तव ती त्यावेळी रद्द करण्यात आली आणि त्या विद्यार्थ्यांना आज दोन अ, ऑगस्ट रोजी ती भरती प्रक्रिया पार पडणार अस- असल्याचे सांग सांगण्यात आले. यामुळे मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामधनं विद्यार्थी या ठिकाणी दाखल झाले आणि आज या ठिकाणी आल्यानंतर त्यांना कळाले की भरती प्रक्रिया अजून पुढे ढकलण्यात गेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल या ठिकाणी होताना बघायला मिळतं. आपल्यासोबत अ, पोलीस भरती प्रक्रियेची तयारी करणारे काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांशी संपर्क करूयात. अ, दादा, तू कुठनं आला आहेत आणि कसे प- प्र प्रक भरती प्रक्रिया रद्द झाली हे तुम्हाला कळल्यानंतर तुमचे अ, काय वाटतं तुम्हाला?
मी अकोला जिल्ह्यावरून आलेला. अकोला जिल्ह्यावरून इथं यायला पण आम्हाला बराचसा हे लागतो आहे. मा ही माझी तिसरी चक्कर आहे तशी पाहिली तर. इथं येऊन आम्हाला कळलं की त्यांनी मॅसेज वगैरे काही काढले नाही. इथं फक्त बोर्ड लावून दिलेला आहे. कुठला अधिकारी मिळ भेटला नाही, कुठं काही भेटलेलं नाही आहे. फक्त त्यावर लिहिलेली आहे की तुमची भरकरी जे दोन तारखेची तारीख होती ती रद्द झालेली आहे आणि तुम्हाला तीन तारीख देण्यात आलेली आहे. त्यामुळं आम्हाला इथं राहण्याची व्यवस्था पण केलेली नाही आहे. संडास बाथरूम पण इथं नाही आहे. इथं जे स्टाफ आहे त्यांनी इथं संडास बाथरूमला कुलूप लावलेलं आहे आणि झोपायला इथं बाहेर झोपलेलं आहे. रात्री पण पाऊस आला थोडाफार, पण ग्राउंड कोरडला आहे. कोरडं ग्राउंड असल्यामुळे पण आज दोन तारखेला भरती का रद्द केली ते आम्हाला कळत नाही आहे. आणि सर्वात मोठा विषय म्हणजे इथं राहण्याची व्यवस्था केलेली नाही आहे. इथं जे सभागृह आहे दिलेलं आहे यांनी, ते पण आमच्यासाठी उघडं केलेलं नाही आहे. त्यांना पण त्यांनी लॉक ठेवलेलं आहे. तर मग आम्ही राहावं कुठं, झोपावं कुठं पाणी पावसाचं, ते पण प्रशासनानं काही सांगितलं नाही आहे. इथचं स्टाफनं आम्हाला काहीच कळवलं नाही आहे.
सर, मी नगर जिल्ह्यातून आलो आहे. सर, आम्हाला आता जी तारीख दिली होती दोन तारीख, ते तारखेचं आम्हाला स त्यांचे स साहेब लोक आले होते, ते बोलले का तुमची भरती थांबवण्यात आली, तू उद्या तुम्हाला तीन तारखेची तीन आठ तारीख दिलेली आहे.
Pudhari न्यूजसाठी मी सुमित पवार, छत्रपती संभाजी.